फॅमिलीमध्ये पण मेन हा दाखवा, कारण की जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ही इन्व्हेस्टमेंट चांगली आहे सध्याचे तरी. काय हो?
पण आहे ना, यांच्या दुसऱ्या लोकेशनवर आलो आणि आता या लोकेशनवर कसं आहे माहिती आहे का, लक्झरी सेगमेंटमध्ये आहेत, पण आपल्या बजेटमध्ये बसतील असे फ्लॅट बघायला चाललो आता.
तर चलो. हा एरिया जास्त आहे. हा कितीचा आहे दादा?
हा 600चा एरिया चालू होतो 1 BHK मध्ये.
हा.
600 टू 650 असा 1 BHK मध्ये.
आणि तो एरिया कमी आहे. फेज 2 फेज 4 मध्ये जे सोल्ड आउट झाले ना त्याच्यामध्ये एरिया कमी आहे, याच्यामध्ये एरिया जास्त आहे.
तो एरिया कमी आहे.
माझ्या अंघोळ झाल्या झाल्या चैत्रालीने मला दिलाय जेवायला. ते इंट्रो विंट्रो नाही, पहिले जेवून घ्यावा. ही इकडे गेले ही बया. अय अय होतून नाही गेला, माती खा जराशी. मग मी इकडं मिनिट चालू केला एक प्रकारे. चला जेवणच पाहिला तुम्हाला दाखवतो. बॉम्बे आहे मस्तपैकी. रसा कशाचा आहे माहीत ना, 2-3 दिल्या आंब्याच्या कपच्या. चला चला तर आता जेवण करून घेऊया. आई या कोण आलाय? कोण आले पाणी घेऊन?
चिबाय पाणी जेवण आले, डॅडूला पाणी जेवण आले.
पाणी घेऊन आले तू? मला पाणी घेऊन आले, पाणी घेऊन.
जे डॅडू जे जे हा झालं.
आ पाणी. आ thank you thank you thank you. आला तर उगरे चड्डी तरी घातली का?
तू खाऊ जेवले वर म्हणा. हा चड्डी आहे.
आला झाकून ठेवले त्याची समजत.
नाही ना चड्डी आहे आमची.
आ सीताना <laughs> इंचो आलती पाणी घेऊन. पाणी झाला आता.
बाई चला बरोबर आहे. तुम्हाला दोन बोंबील, मला दोन बोंबील, माझ्या बोंबलांची दोन दिलं हो.
हा तुझे बमलांशी दोन दिलं. ओके.
आहे ना, मी जेवायला घेतला. एक इथं सुका भात आणि बोंबील, एक इथे लावला पिक्चर नेटफ्लिक्सवर. आणि इकडे बघा बाबा बंगाल फिरून आला <laughs> मिनिटमध्ये. काय तर गुड आफ्टरनून. आफ्टरनूनला मी ब्लॉग चालू केला आहे, कारण की आम्ही चाललो एक तुम्हाला साईट दाखवायची होती, जर कोणाला फ्लॅट वगैरे घ्यायचं असेल तर. कारण की आम्ही चाललो ना पल्लस, पहिले जाऊ कामोठ्यान, सॉरी कामोठ्यांमध्ये कांदा कॉलनी, तिथे जाऊ कामोठ्यान. आणि ऊन आला बेकार. तर चला आम्ही आता चाललो. तर चला आमच्यासोबत आहे ऋतिकदा, मी आणि आणि आम्ही आलो ह्यासाठी कारण की जर कोणाला फ्लॅट घ्यायचा असेल अंडर बजेट आणि जर कोणाला लक्झरी टाईप फ्लॅट घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स असतीलच. तर चला आपण पहिले त्यांच्या साईडवर आलो आहोत फ्लॅट वगैरे बघायला. तर चला कसं काय सगळं बघू आपण आणि जाऊ.
आम्ही जाम बेकार ऊन आहे, प्रिन्सूला आम्ही आणली नाही त्यासाठी. गांधींची माहिती होता तिकडलं, त्याची पण घरी ती झोपली. तर चला आपण जाऊया. आणि आता आहे ना मी या साईडवर आलतो, जी अजून साईड रेडी होत आहे. आणि हे फेज 2, फेज 1 आणि फेज 3 रेडी झालेले आहेत आणि ते सॉल्ड आउट पण झालेले आहेत. आणि हा रेडी होतोय तो फेज 4 आहे. आणि जर कोणी इंटरेस्टेड असेल तर ऑफिसचा ॲड्रेस आम्ही देऊच तुम्हाला. आता सध्या आम्ही डायरेक्ट साईडवर आलेलो आहोत पहिले तुम्हाला दाखवायला.
यो एरिया पण जास्त आहे
आणि हा एरिया जास्त आहे. हा कितीचा आहे दादा?
हा 600चा एरिया चालू होतो 1 BHK मध्ये, 600 टू 650 असा 1 BHK
हां,
आणि तो एरिया कमी आहे.
मध्ये.
फेज 2 फेज 4 मध्ये जे सोल्ड आउट झाले ना त्याच्यामध्ये एरिया कमी आहे, याच्यामध्ये एरिया जास्त आहे.
तो एरिया कमी आहे.
आपण जो व्हिजिट करायला आलोय त्या
मध्ये दिसतंय ना बजेटमध्ये, तर इथे ना 1 BHK area 600 पासून चालू आहे, 600 टू 650. 650 हा मोठा फ्लॅट आहे यामध्ये. ओके, 2 BHK मध्ये 830 ते 880 असा काही असणार आहे. स्क्वेअर फीट बोलतो मला बोलतोय मी. आणि हा फेज 4 चालू आहे आपला, बरोबर आहे. त्या साईडला पूर्ण बॅक साईडला बघताय, हा पूर्ण फेज 1, फेज 2, फेज 3 कंप्लीट झालेला आहे. आणि तुम्हाला ह्यातला फ्लॅट दाखवायचा असेल तर तुम्हाला आपण फेज 2 मध्ये फ्लॅट दाखवू तुम्हाला आपण. असं तर यातलं हे पण ह्यातले कसं आहे, फेज 2 मध्ये जो एरिया आहे तो कमी एरिया आहे, पण तुम्हाला मी दाखवेन तो ह्यातला जास्त एरिया आहे मोठा.
आणि याच्यात जास्त एरिया भेटेल. आणि आम्ही ना आता जो साईड चालू आहे ना तिकडे आलतो, तर बघितलं आता जर मेन फ्लॅट कसे असतील. आता इथं रेडी झालेले नाही आहेत, तर तिथं आम्ही मेन चालू फेज 2 मध्ये चालू फ्लॅट बघायला, पण ते तिथे छोटे आहेत कारण की तो एरिया छोटा आहे आणि हा एरिया मोठा आहे. तर इकडे मोठे रेडी होतील, पण जे रेडी आहेत ना ते आम्ही सध्या बघायला चाललो पहिले. तर चला आमच्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि फॅमिलीमध्ये पण मेन हा दाखवा, कारण की जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ही इन्व्हेस्टमेंट चांगली आहे सध्याचे तरी. काय हो, यांना पण सांगते मी याला, चला गाईस. अच्छा.
100%.
आणि इकडूनच आहे ना अर्धा काम चालू आहे, पण रेडी होऊन सॉल्ड आउट झालेलं आहे ते फ्लॅट कधीच. तर तसेच ते पण होतील. तर लवकर लवकर बुक करायला या यांच्या ऑफिसला. तर आता आम्ही सध्या साईडवर चालू बघायला. आणि आता आहे ना आम्ही हा 1 BHK flat बघायला आलेलो आहोत. आणि इथूनचा व्ह्यू असेल हा हॉलमधून आपल्या मस्त असा व्ह्यू दिसेल. नंतर अजून इथं गाणं आहे म्हणून तुम्हाला वेगळा दिसत असेल. आणि त्यानंतर हा आपला किचन असेल. मस्त आहे, म्हणजे जागा छोटी आहे पण आईस पाईस आहे म्हणजे. आणि हा वॉशरूम आणि हा बेडरूम, हा पण मास्टर बेडरूम आहे ना.
1 BHK म्हणजे बेडरूम आहे लास्ट.
हा 1 BHK पण मास्टर बेडरूम आहे ना 1 BHK मध्ये पण.
हा मास्टर बेडरूम आहे, पण कसं आहे ह्या फेज 2 मध्ये फ्लॅट कमी एरियाचे आहे. हा 555 एरिया फ्लॅट आहे आणि तिकडे जो आहे तो 600 पासून चालू आहे. म्हणजे हा
आणि ह्या साईडवर जो चालू होती ना आता फेज 4 मध्ये ते तो एरिया 600चा आहे ना.
तो इकडे काम चालू आहे, इकडे भरावं लागतं, तिकडे काम चालू आहे.
हां,
त्याच्यामुळे टोटल 306 फ्लॅट असणार आहे, 4 बिल्डिंग असणार आहेत. त्यातले पण एक 50% फ्लॅट गेलेले आहे. तर तुम्हाला जर आपण बघत कुठून बघत असेल व्हिडिओ तुम्ही तर इथे बघू शकता.
हां,
ॲज अ इन्व्हेस्टर म्हणा किंवा तुमचा सेकंड होम म्हणा किंवा फर्स्ट होम म्हणा, तर हे जे आपले कसं 18 महिन्यामध्ये जे पोझिशन आहे आणि ह्या बिल्डिंगची डिसेंबरमध्ये पोझिशन आहे असं.
तर आम्ही 1 BHK बघायला आलतो आता सध्या. तर 1 BHK पण एकच नंबर आहे, मस्त आहे असा आहे. हे सगळे व्ह्यू बघत बसले. 1 BHKच्या ह्याच बाजूला हा दुसरा 2 BHK का म्हणच आहे.
1 BHK.
हा पण 1 BHK आहे, पण याला हा हॉल आहे आणि हॉलला जॉईन अशी ही छोटीशी मिनी गॅलरी आहे. आणि प्लस इथं आपला किचन, किचनला पण गॅलरी जॉईंटच आहे ना?
हो हो छज्जा आहे बघा, त्याला छज्जा बोलतो.
हो, सज्ज आहे, सज्ज आहे तो.
छज्जा म्हणजे आफ्टर OC तुम्ही एक्सटेंड करायचा पार्ट असं.
हां. आणि हा वॉशरूम आणि हा परत मास्टर बेडरूम.
हो,
म्हणजे सगळ्यांनाच 1 BHKला पण मास्टर बेडरूम आहेत.
हा बेडरूम दिले आपण आणि तिकडे पण दिले आपण छज्जा फेज मध्ये पण.
या तिकडे पण मास्टर बेडरूमच आहे
हो हो.
2 BHK.
सगळ्याला मास्टर.
अजून एक कार्ड आहे
म्हणजे बॅकअपला काढून ठेवा तुम्ही.
बॅकअपसाठी व्हिडिओ, कुठं लागली तर पटकन लावता येईल. हे फ्लॅट भारी आहे.
बघ, त्या बॅनर लागला आपला फेज 4चं काम चालू आहे. याच्यामध्ये टोटल 4 बिल्डिंग असणार आहेत. ही जी बिल्डिंग दिसते एल टाईप बिल्डिंग, ही 1 नंबर बिल्डिंग आहे, ही 2 नंबर बिल्डिंग आहे आणि ही 3 नंबर बिल्डिंग आणि ही 4 नंबर बिल्डिंग आहे. असे टोटल 4 बिल्डिंग आहेत. जे की G+7 building असणार आहेत असं. त्यामध्ये ह्या टोटल 306 फ्लॅट आहेत. त्यातले एक 50% फ्लॅट गेलेले आहेत आणि काही बाकीचे फ्लॅट जे आता अवेलेबल आहेत. तुम्ही कुठूनही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आता व्हिजिट करा आपल्या ऑफिसला.
आणि आम्ही आहे ना आता ही साईड बघून निघलो आणि चाललो आता दुसऱ्या साईडवर. आणि ह्या म्हणजे ह्या आपल्या जिथून आपण फ्लॅट घेऊ त्यापासून जवळ असलेले आपले स्टेशन म्हणजे मोपे, भिंगार आणि चिखले हे स्टेशन आपल्याला जवळ भेटतील. आणि पनवेल तर आपलं आहेच. तर त्या मी जाताना तुम्हाला दाखवीलच, कारण की कॉलेज, स्कूल आणि स्टेशन, आपला एअरपोर्ट किती डिस्टन्सवर आहे, कसं सगळा डिमांड वगैरे कसं काय आहे ते मी तुम्हाला सांगेलच. पहिलं पण जाऊया आता दुसऱ्या साईडवर, तिथले फ्लॅट्स वगैरे मी तुम्हाला दाखवते आणि नंतर जाऊ आपण, म्हणजे स्टेशन वगैरे दाखवते तुम्हाला जाता जाता. चला.
बघूया गाडी
आणि ती मुलं पण दाखवा.
काचोकर काचोकर
कच खाली कर.
आहे बघ, कर चालू.
झाले झाले. आमचं आहे ना 1 BHK बघायच्या नंतर आम्ही 2 BHK जिथे बघायला चाललो ना तिथे म्हणजे बजेट थोडा हाय आहे आणि लक्झरी टाईप आहेत, म्हणजे अंडर बजेट पण आहेत पण थोडा बजेट हाय आहे. ओके, हां यांच्यापेक्षा.
यांच्यापेक्षा.
तर चला आपण तिथे जाऊया बघायला.
आता डिमांड आला बघ.
मेन डिमार्टचं नाव जेव तुला 4 दिवस दिले नसते.
ते फक्त काला.
पण आहे ना, यांच्या दुसऱ्या लोकेशनवर आलो आणि आता या लोकेशनवर कसं आहे माहिती आहे का, लक्झरी सेगमेंटमध्ये आहेत, पण आपल्या बजेटमध्ये बसतील असे फ्लॅट बघायला चाललो आता.
तर चलो, ऋतिकदा घेते फ्लॅट, बाबजीदाला गिफ्ट.
माझी वेळ यायची तर ऋतिकची घे बाबा.
This is me. Me 2 BHK flat बघायला आलेलो आहोत आणि इथं बघा व्ह्यू. हा किचन एरिया आहे. ही आपली गॅलरी असेल, तिथे अशी तुम्हाला फ्रीमध्ये पायरी भेटेल.
किचन.
किचन, हा बेडरूम.
आणि इकडे आहे ना, आम्ही आतमध्ये आल्याच्या नंतर हा आपला पहिला बेडरूम आहे आणि त्यानंतर हा आपला वॉशरूम असेल इथं आणि इथं नॉर्मल ड्रेसिंग टेबल आहे इथं. आणि इथं अजून एक इकडं बघा, हा मास्टर बेडरूम आहे, कारण की याला अटॅच हा वॉशरूम असेल. आणि त्यानंतर इथून आणि हा आपला किचन असेल ना, तर आपण इथे जेवण बनवता बनवता असा एवढा भारी असा व्ह्यू दिसेल आपल्याला समोरच, एकदम नेचर भारीच दिसेल. आणि हा आपला हॉल असेल आणि हॉलला अटॅच अशी बाल्कनी पण असेल छोटीशी. आणि आम्ही आहे ना त्याच्यात तेच आता 1 BHK कसं असतील ते बघतो. आणि हा आपला 1 BHK असेल, हा आपला असा हॉल असेल, त्याला जॉईन अशी गॅलरी. आणि त्यानंतर हा आपला हा वॉशरूम, हा आपला किचन असेल असा.
बेडरूम मास्टर बेडरूम आहे दाखवतो.
आणि त्याच्यासमोर पण आपल्याला सेम असाच व्ह्यू भेटेल. आणि त्यानंतर हा आपला बेडरूम.
सध्या ट्विन टॉवरचं लॉन्चिंग झालेलं आहे. हा असा पहिला टॉवर दिसतोय, त्याच्यामध्ये 11 फ्लोअर बनले त्याचे. ओके, आणि ह्याचं नाव आहे कोनार हाय कॅस्टल. ओके, हा कोनार स्टेलार आहे आणि हा कोनार ॲस्ट्रा, असं तीन टॉवर आहेत. हा 19 माळाचा आहे, हा 26 माळाचा आहे आणि हा 31 माळाचा आहे. हा जो फ्रंटला असेल रोडचा असा आहे. ह्याच्यामध्ये 1 BHK flat आहे आणि 2 BHK flat आहे. ही जी बिल्डिंग सेकंड बिल्डिंग, ती पूर्ण 1 BHK फ्लॅटची बिल्डिंग आहे. ओके, आणि ह्याच्यामध्ये 1 BHK आणि 2 BHK flat असं. तर ह्याच्यामध्ये बहुतेक एक ह्या बिल्डिंगमध्ये फेजमध्ये 95 फ्लॅट सगळे सोल्ड आउट झालेले आहेत. सध्या दोन बिल्डिंगमधलं बट फ्लॅट अवेलेबल आहे.
आणि हा असा एरिया असेल इकडचा व्ह्यू.
जे की प्रत्येक बिल्डिंगला 25 एमिनिटीज आहेत. मला की स्विमिंग पूल, गार्डन, जिम, अजून रूफटॉपला पण आपलं गार्डन आहे. अजून सगळ्या गोष्टी आहेत. 25 मध्ये दाखवून काय काय ते नवीन.
चालेल. आणि आता आहे ना मी त्यांच्या ऑफिसला आलेलो, जो आपला खांदा कॉलनीमध्ये आहे आणि त्यांचा ॲड्रेस वगैरे मी सांगेनच तुम्हाला. आणि ते फक्त आता डिटेल्स देतील का जो कंस्ट्रक्शन साईट आहे तिथून आपण जाऊन आलो त्याचं कसं काय आहे ते सांगतील आता.
ओके.
सांगा आता.
ओके.
तेच रिपीट करा पुन्हा.
तर हा जो आहे आपला, हा आपला फेज 1 आहे, हा आपला फेज 2 आहे. ओके. आणि हा आपला आता जो अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे हा आपला फेज 4 आहे. ओके. तर ऑलरेडी आपलं 850 फ्लॅटचं तिथं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. आता ह्या फेज 4मध्ये आपल्याला 306 टोटल फ्लॅट आहेत. हे आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. ओके. फेज 1, फेज 2 हे सगळे सोल्ड आउट झाले, फेज 3 हे सोल्ड आउट झाले, फेज 4चं अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये काम चालू आहे. आता याच्यामध्ये टोटल 4 बिल्डिंग आहेत, 10 विंग आहे. आता हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे हा 10.5 एकरमध्ये टाउनशिप प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा जो प्रोजेक्ट आहे हा MSRDC RERA project, म्हणजे लीगल टायटल आहे तुमचं. ऑल नॅशनल बँकमध्ये 90 ते 95% लोन होईल. आता ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला हा जो प्रोजेक्ट आहे तो हायवे टच आहे, म्हणजे आपला जो प्रोजेक्ट तो ओल्ड मुंबई पुणे हायवे टच आहे. तिथून तुम्हाला पनवेल स्टेशन असेल, तुम्हाला जे नवीन पनवेल टू कर्जत मधलं लोकलचं जे स्टेशन आहे तर ते तुम्हाला स्टेशन पण एक 18 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स.